सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या रविवार रोजी आषाढ अमावस्या आलेली आहे, म्हणजे दिवे धुवायची अमावस्या, वर्षातली सर्वात मोठी अमावस्या आलेली आहे. महिलांनो, चुकूनसुद्धा आपल्या घरात हे अन्न शिजवू नका आणि कुणी काही पदार्थ दिले हे तर चुकूनसुद्धा घेऊ नका, घरात आणू नका आणि खायची चूक तर अजिबात करू नका. तर कोणतं अन्न शिजवायचं नाही, कोणते पदार्थ कुणाकडनं घ्यायचे नाही आणि खायचे नाही, जाणून घेऊया लहानशा व्हिडिओमधून. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल फक्त माझं नाही, आपलं चॅनल आहे हे. आणि कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर उद्या चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार रोजी सर्वात मोठी अमावस्या, दिवे धुवायची अमावस्या आलेली आहे. सकाळी लवकर उठून आपलं घरदार स्वच्छ करा, उंबरठ्याची पूजन करा, मुख्य दाराची पूजा करा, गॅस ओट्याची पूजा करा, दिवे घासून पुसून चकचकीत करा आणि त्या दिव्यांची आपल्या देवघरात देवांची छान अशी पंचोपचारे पूजा करा. थोडंसं लवकर उठा, आंघोळीच्या पाण्यात सुद्धा मीठ टाका आणि मग आंघोळ करा. लहान मुलांना सुद्धा हा उपाय करू शकता किंवा तुम्ही लहान मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात कडूलिंबाची पानं टाकले तर अतिउत्तम आरोग्यदायी राहील. मुलांना आजारपण येत असेल, पावसाळा चालू आहे, विनाकारण काही ना काही आजारपण चालूच असतात, आपला पैसा खर्च होतो, म्हणून उद्या थोडंसं खडं मीठ आणि लिंबाची पानं टाकून आंघोळ करा, वर्षभर आरोग्यदायी राहाल तुम्ही. त्याचबरोबर उद्या अमावस्या आहे, चुकूनसुद्धा आपल्या घरात हे अन्न आपल्याला शिजवायचं नाही, तर ते अन्न म्हणजे उद्या मांसाहार करायचा नाही आपल्याला. चुकूनसुद्धा मांसाहार मद्यपान करू नका आणि आपल्या घरात खिचडी खिचडी हे अन्न उद्या शिजवायचं नाही. घरात आजारी माणूस असेल तर उद्या भाताची पेज त्या माणसाला दिली तुम्ही चालेल, पण खिचडी डाळ तांदूळ एकत्र करून साधी किंवा मसाला खिचडी अजिबात उद्या घरात हे अन्न शिजवू नका. त्याचबरोबर मेथीची भाजी, वांग्याची भाजी, लाल डांगराची भाजी, डांगर म्हणजे लाल भोपळा, या भाज्या पण आपल्या घरात उद्या चुकूनसुद्धा शिजवायच्या नाही आहे. तुम्हाला कुणी म्हटलं माझ्याकडं लाल भोपळा जास्तीचा आहे तुम्ही घेऊन जा, त्याची भाजी करा, घेऊ नका. लाल भोपळा तुम्हाला उद्या कोणी वानवळा म्हणून म्हणजे एखाद्या शेतातून तुम्हाला आणून दिला, कुणाकडं जास्त असला तुम्हाला दिला, घेऊ नका, चुकूनसुद्धा घेऊ नका आणि घरात तर मुळीच आणू नका. या गोष्टी उद्या आपल्याला पाळायच्याच आहे. आणि खिचडीबरोबर मेथीची भाजी कधीच खाऊ नये, अमावस्या पौर्णिमेलाच काय कधीच खाऊ नये खिचडी. अमावस्येला, याच अमावस्येला नाही, तर कुठल्याच अमावस्येला खिचडी हा पदार्थ खाऊ नये. उद्या तुम्हाला वाटलंच चिकोल्या वगैरे चकोल्या वगैरे तुम्ही करू शकता, डाळ शिजवून वगैरे त्यात आपल्या च चपात्या तोडून टाकू शकता, असा तुम्ही आहार घेऊ शकता. पण उद्या खिचडी हे अन्न आपल्या घरात शिजवू नका, खाऊ नका, मांसाहार मद्यपान करू नका. उद्या कुणाचं मन दुखवू नका, कुणाची हाय घेऊ नका, थोडंसुद्धा तीळभरसुद्धा कुणाचं मन दुखवू नका. एखाद्याची हाय आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाला अगदी वाईट परिणाम भोगायला लावते. म्हणून उद्याच काय कधीच कुणाची हाय घेऊ नका, कुणाचा तळतळाट घेऊ नका, कुणाचे मन दुखवू नका. उद्या कुणी कसंही वागू द्या, आपल्या स्वामींवर सगळं काही सोडा आणि आपले कर्म चांगले ठेवा, बस एवढंच करा, बाकी काही नका करू तुम्ही. उद्या आपल्याला आता आपल्याला कोणी उद्या तुम्हाला दिलंच, हा घ्या खोबऱ्याचा प्रसाद, हा घ्या मिठाईचा प्रसाद, हे आणलं ते आणलं, उद्या चुकूनसुद्धा कुणाकडनं घेऊ नका. मी म्हणत नाही की कुणावरच विश्वास ठेवू नका, ह्या जगात चांगले माणसं पण आहे आणि वाईट माणसंसुद्धा आहे. अगदी जवळचे लोकंसुद्धा कधी कधी आपला विश्वासघात करतात आणि हा विश्वासघात करण्याची तिथीसुद्धा असते, ती म्हणजे अमावस्या पौर्णिमा. या तिथींना आपली जवळची व्यक्तीसुद्धा आपलं वाईट करण्याच्या विचाराने आपलं वाईट करू शकते आणि या खायच्या प्यायच्या वस्ती वस्तूंमधून तर आपलं जास्त वाईट करू शकते. म्हणून उद्या मुलांनासुद्धा सांगून ठेवा की कुणी काही प्रसाद दिला तर घेऊ नका, खाऊ नका आणि घरात आणायची चूक तर अजिबात करू नका. त्यात खोबरं असू दे, सुकं खोबरं असू दे, ओलं खोबरं असू दे, त्यांनी म्हटलं की कुणी आम्ही नारळ फोडला आहे देवांना, तो नारळाचा प्रसाद आहे, अजिबात घेऊ नका. मिठाईचा प्रसाद अगदी लाखो रुपयाची मिठी मिठाई तुम्हाला दिली तरी पण तुम्ही घेऊ नका, घरात आणू नका, खाऊ नका. ह्या लहान सहान चुका असतात पण आयुष्यभर परिणाम भोगायला लावतात. कुणावरच विश्वास ठेवू नका उद्या. मी म्हणत नाही की या जगात सगळेच वाईट आहे, पण काही वेळा काय होतं, आपला विश्वासघात आपले जवळचेच व्यक्ती करून जातात. म्हणून उद्या अमावस्या पौर्णिमेला तरी हे नियम आपल्याला पाळायला पाहिजे. आपल्या लहान मुलांना सुद्धा उद्या सांगून ठेवा की कुणाकडनंच काही घेऊ नका. अगदी कुणी चॉकलेट वगैरे दिलं अगदी जवळच्या व्यक्तीने तरी पण आईला पप्पांना विचारल्याशिवाय त्या चॉकलेटला हात लावायचा नाही आणि तोंडात टाकायची तर अजिबात चूक करायची नाही. मूल लहान असेल अगदी तरी पण शिकवून ठेवा. आपण आई वडिलांनी शिकवलेल्या गोष्टी मुलं लक्षात ठेवतातच, म्हणून आपली मुलांना ह्या गोष्टी शिकवून ठेवा. आणि आणखीन एक खास गोष्ट मुलांना नक्की शिकवून ठेवा, अमावस्या पौर्णिमा असू दे किंवा कधीच कुणाच्या डोळ्यात निरखून अजिबात पाहू नका. त्या व्यक्तीने जरी पाहिलं आपण बघू नका. या आपण सुद्धा मोठ्यांनी सुद्धा उद्या अमावस्या पौर्णिमेला ह्या गोष्टी पाळायच्या असतात. कुणाच्याच डोळ्यात जास्त निरखून बघू नका, कारण डोळ्यांनी सुद्धा आजकाल व वश केलं जातं लोकांना. म्हणून या गोष्टी मी तुम्हाला घाबरवत नाही आहे, पण या गोष्टी केल्या जातात म्हणून मी सांगत आहे. अमावस्या आहे, सर्वात मोठी अमावस्या आहे उद्या आषाढ अमावस्या, दिवे धुवायची अमावस्या आहे. अगदी आनंदाने साजरी करा. उद्या मस्त आपल्या लेकरांना छान आंघोळ वगैरे घाला, मुलांना दिव्यांनी अगदी मस्त औक्षण करायचं आहे. मुलगा असो मुलगी असो, पाटावर किंवा आसनावर बसवा आणि मुलांना साध्या दिव्याने किंवा तुम्ही कणकेचे दिवे बनवत असाल, कणिक कणिक मळताना थोडासा गूळ घाला आणि त्या गोड दिव्यांनी आपल्या गोड गोड लेकरांना ओवाळून घ्यायचं आहे, औक्षण करायची आहे. मुलांची उद्या दृष्टसुद्धा लेकरांची काढून टाका. थोडासा भात घ्या, त्यावर थोडीशी लाल लाल मिरच्या ठेवा दोन, थोडंसं खडं मीठ ठेवा. मुलांवरून सात वेळा हा उतारा काढून एखाद्या झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यात टाकून द्या. सात वेळा हा मुलांवरून उतारा काढून टाका. एक नारळसुद्धा आपल्या घरावरून उतरवून वाहत्या पाण्यात टाकून द्या किंवा डस्टबिनमध्ये टाकून दिलं तरीही चालेल. उद्या कापूर होमसुद्धा करायचा आहे महिलांनो घरात. याचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर केलेला आहे, अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. पण तरी पण मी थोडक्यात सांगून देते. उद्या एका नारळावर सात आठ कापूरवड्या, एक एक करून सात आठ कापूरवड्या जरूर जाळा. तुम्ही उद्या कापरावर काही नाही जाळलं तरी चालेल, पण नारळावर कापूर नक्की जाळा. कापूर होम जरूर करा आणि ह्या गोष्टींचं पालन नियम नक्की करा. उद्या कुणाकडनं काही घेऊ नका, खाऊ नका, कुणाकडंच उद्या जाऊन म्हणजे कुणाला काही द्यायची चूक पण करू नका, म्हणजे ते पण तुम्हाला देणार नाही. उद्या मांसाहार करू नका. त्याचबरोबर उद्या आपल्या घरात खिचडी किंवा मेथीची भाजी, वांग्याची भाजी किंवा डांगर, लाल भोपळा या भाज्यासुद्धा उद्या शिजवायच्या नाही आणि खायच्या तर मुळीच नाही. उद्या साधं तुम्ही जेवण केलं, वरण भात भाजी पोळी काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवा आपल्या देवांना. उद्या गॅस ओट्याची पूजा करून मग अन्न शिजवलं तुम्ही आणि मग काहीतरी गोडधोड बनवून आपल्या देवी देवतांना, आपल्या दिव्यांना नक्की आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. याच दिव्यांच्या साक्षीने आपण वर्षभर व्रत, वैकल्य, उपवास, तापास, सण वार साजरे करत असतो आणि दिवा जेव्हा प्रज्वलित करतो तेव्हाच आपले व्रत, सण वार पूर्ण होत असतात. उद्या छान आपले दिवे घासून पुसून स्वच्छ करून अगदी छान उद्या पूजा करायची आहे. त्याचबरोबर या नियमांचं पालनसुद्धा करा. मी तुम्हाला घाबरवण्यासाठी हा व्हिडिओ केलेला नाही आहे. आजकाल खरंच अशा घटना घडतात म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. कुणाकडनंच काही घेऊ नका. अगदी लाख रुपयाची मिठाई दिली तुम्हाला तरीही घेऊ नका, खाऊ नका, घरात आणायची चूक करू नका. आणि ह्या भाज्यासुद्धा आपल्या घरात.